आपण जेवढा झाला तेवढा भरून ठेवला, कशाला खोटा बोलू आपण.
पण पाठवलं परत.
म्हणजे अर्धा कचरा तरी मी उचलून बिचलून ठेवलं साईडला.
असं नाही ना, आमचं स्वच्छता.
आपण जेवढा झाला तेवढा भरून ठेवला, कशाला खोटा बोलू आपण.
पण पाठवलं परत.
म्हणजे अर्धा कचरा तरी मी उचलून बिचलून ठेवलं साईडला.
असं नाही ना, आमचं स्वच्छता.
लिगलच आहे ना, त्याचं नको टाका.